सांगलीकरांनी गेल्या आठवड्यात भक्ती, संस्कृती आणि पर्यावरण जागृतीचा सुंदर संगम अनुभवला. शहराची जीवनवाहिनी असलेल्या कृष्णामाई नदीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई यात्रोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. उत्सवाची सुरुवात ध्वजपूजनाने झाली. आठवडाभर कृष्णामाई मंदिर, सरकारी घाट, माई घाट आणि विशाल घाट परिसरात धार्मिक कार्यक्रमांसह नदी स्वच्छता, रक्तदान, जनजागृती आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले. एक फेब्रुवारी रोजी यात्रोत्सवाची सांगता झाली. सकाळी शाही स्नान, मंदिरातील पूजा, रामेश्वर मंदिरात कलशाभिषेक व बिल्वार्चन झाले. सकाळी दहा वाजता नदी संवाद कार्यक्रमाने पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. सायंकाळी श्री स्वामी समर्थ दासबोध सेवा केंद्र येथे भजन झाले. त्यानंतर कृष्णामाई पुरस्कार वितरण सोहळा व कृष्णामाई धनगरी ओवी सेवा कार्यक्रम पार पडला. यावेळी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे मानकरी श्री मुरलीधर बाळू ओवीकार मंडळ कुपवाड यांचा सहभाग ठरला विशेष आकर्षण. शेवटच्या सत्रात कृष्णामाई गंगामाई महाआरती व कृष्णा महिला साडी नेसवणे सोहळा पार पडला. रात्री महाप्रसादाने यात्रोत्सवाची सांगता झाली. या यात्रोत्सवातून भक्ती, संस्कृती, सामाजिक एकोपा आणि पर्यावरण जनजागृती यांचा सुंदर समन्वय साधण्यात आला. महेंद्र चंडाळे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने हा उत्सव यशस्वी झाला. सांगलीसह परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आपली आई कृष्णामाई सांगलीकरांची ही यात्रा अत्यंत सुखद, भावनिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पद्धतीने या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर आज आपल्या यात्रेची सांगता होते, त्याचा खूप त्रास या मनाला होतोय, कारण पाच सहा दिवस अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी ही यात्रा साजरी केली केली गेली. खऱ्या अर्थाने या ठिकाणी भक्ती, संस्कृती आणि आपला इतिहास याचा त्रिवेणी संगम आणि या त्रिवेणी संगमा संगमावर या आपल्या कृष्णामाईची यात्रा सांगलीकरांनी दिलेला भरभरून साथ आणि त्या सगळ्यांना कृष्णामाईने दिलेला आशीर्वाद अत्यंत सुंदर आणि देखणा हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. खऱ्या अर्थानं आपली कृष्णामाई जसं या महाबळेश्वरच्या कुशीत सह्याद्रीच्या डोंगर रांगातून अनेक अडचणीवर मात करत सागराला जाऊन भिडते, त्याच पद्धतीनं अनेक अडचणीला हा उत्सव सामोरे जात या ठिकाणी अत्यंत सुंदर पद्धतीनं या ठिकाणी पार पडला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्या लोकांनी मला ज्या ज्या पद्धतीनं सहकार्य केलं त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. देव त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी जीवन आणि सुख समृद्धी भरभराटी देव. माझंही आयुष्य त्या सगळ्यांना लागो. त्या सगळ्यांनी मला इतकं सुंदर यामध्ये साथ दिलं आणि त्यामुळेच हा कृष्णामाईचा महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडला. खरोखर कृष्णामाई आता आपल्या सांगलीकरांवर प्रसन्न झालेली आहे आणि त्याचा आशीर्वाद भरभरून आपल्या सांगलीकरांना मिळणार आहे. आणि आपल्याला विसर पडलेली आपली ही सांगलीकरांची यात्रा ही मोठ्या दिमाखात शेकडो वर्ष अविरत चालू राहणार आहे. जय कृष्णामाई.